नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही जो सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की महत्त्वाचे जे चारच पिकं आहेत ही कोणकोणती आहेत, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जी मालामाल करणारी महत्त्वाची जी चार पिकं आहेत ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. तर निश्चितच मित्रांनो, या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जे महत्त्वाचे चार पिकं आहेत ही चांगल्या पद्धतीमध्ये जवळजवळ 60 दिवसामध्ये जवळजवळ 60 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मालामाल करून देतील. ती ही महत्त्वाची कोणती पिकं असेल, काही एक महिन्यामध्ये सुद्धा असेल, काही 1.5 महिन्यात आहे, काही 60 दिवसामध्ये म्हणजे 2 महिन्यात सुद्धा आहे. तर पहिलं महत्त्वाचं पीक असेल त्यांचे या ठिकाणी आहे बीट लागवड. तर बीट लागवड करताना चांगल्या पद्धतीमध्ये चांगल्या वाणाची, चांगल्या माल शायनिंग असणाऱ्या उत्पादनाचीच या ठिकाणी लागवड असेल किंवा टाकणी असेल ती आपल्याला या ठिकाणी करायची. त्यांच्या या ठिकाणी करत असताना या ठिकाणी जे बीट वापरणार आहे, बीट या ठिकाणी वापरताना मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं बीट अवेलेबल आहे, त्यातल्या चांगल्या चांगल्या कंपन्यांचं या ठिकाणी वापरा. रेड रुबी असेल, सकाट आहे, गोल्डन सीड्स आहे, लालिमा आहे, या बीटांची वाणाची या ठिकाणी आपण टाकणी करू शकता. चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला उत्पादन कमवून देणारा माल आहे, वजनदार माल आहे आणि बाजारात सुद्धा आता जवळजवळ 40-45 रुपये प्रति किलो या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे या ठिकाणी पहिलं वाण असेल तर बीट लागवड असेल किंवा बीट पेरणी असेल किंवा बीट टाकणी हे आपल्याला करायचे. त्यानंतर दुसरं पीक असेल हे कमीत कमी आपल्याला 60-65 दिवसामध्ये निघून येणार असेल म्हणजे या ठिकाणी असेल वाटाणा लागवड. म्हणजे या ठिकाणी वाटाणा लागवड करू शकता किंवा वाटाणा पेरणी आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी करू शकता. साधारणपणे 4 ते 5 तोडे होतात. चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन कमी आहे पण बाजारभाव आपल्याला या ठिकाणी चांगले बघायला मिळत असतात. या ठिकाणी एकरी वाटाणा आपल्याला 20 ते 22 किलो प्रति एकरी हातावरती टाकणी करण्यासाठी लागत असतो. पेरण्यासाठी या ठिकाणी आपल्याला 12 ते 15 किलो या ठिकाणी पेरणीसाठी लागत असतो. तर या ठिकाणी वातावरणामध्ये मॉइश्चर चांगलं आहे, उतरवून उगवून येण्याची क्षमता ही सुद्धा चांगली आहे आणि 4 ते 5 तोड्यांमध्ये हा माल निघत असतो. बाजारभाव सुद्धा आता जवळजवळ 100-125 रुपये प्रति किलो या ठिकाणी आता मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. तर दुसरं महत्त्वाचं पीक सुद्धा वाटाणा लागवड या ठिकाणी आपल्याला फायदेशीर आहे. तिसरं महत्त्वाचं जे पीक आहे निश्चित या ठिकाणी असेल मेथीची टाकणी किंवा मेथी पेरणी सुद्धा म्हणू शकतो. तर निश्चित या ठिकाणी मेथी आपल्याला करत असताना साधारणपणे गुंठ्याला किलो ते 1.25 किलो या ठिकाणी आपण मेथी टाकणी करू शकता. साधारणपणे 30 ते 35 दिवसामध्ये या ठिकाणी हे वाण निघून येणार आहे. बाजारभाव सुद्धा जवळजवळ आता 2500 ते 3000 प्रति शेकडा आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकता. साधारणपणे एकरी 6,000 ते 7,000 गड्डा या ठिकाणी माल निघत असतो. तर निश्चित आपण या ठिकाणी मेथीची टाकणी करा. मेथी टाकणी करत असताना मार्केटमध्ये भरपूर प्रकारच्या व्हरायटी अवेलेबल आहेत, त्यातल्या त्यात ज्या चालणाऱ्या मार्केटला चालणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत त्याच टाका. शक्यतो या ठिकाणी बॉम्बे सीडची कसोरी असेल, डॉलर 777 आहे, डॉलर आहे, भरपूर ब्रँड आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकतो. म्हणजे चौथं पीक जर कुठलं असेल तर ते असेल धना. या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला धनाची शेवटचे महत्त्वाचे जे पीक आहे धना, त्या धन्याला आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये धना टाकणी करायची आहे. धना टाकणी करत असताना आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या ठिकाणी आपल्याला वाई असेल किंवा धर्माबाद या वाणाची आपण पेरणी म्हणा किंवा टाकणी या ठिकाणी करू शकता किंवा आपण जो चायना धना म्हणतो त्याच्या या ठिकाणी अशोका सीडचा असेल किंवा ग्रीन गोल्ड सीडचा धना असेल तो सुद्धा आपण या ठिकाणी टाकू शकतो. आता वाई किंवा धर्माबाद हे साधारणपणे एकरी 60 किलो या ठिकाणी बियाणं लागत असतं प्रति एकरीसाठी, ते आपल्याला या वापरून घ्यायचे आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी करून घ्यायचे. आणि शेवटचं महत्त्वाचं पीक असेल त्याचे तुम्ही जे करणार असाल म्हणजे या ठिकाणी साधारणपणे 40-45 दिवसामध्ये मालामाल करून देणार पीक आहे म्हणजे शेपू पीक आहे. गुंठ्याला अर्धा किलो साधारणपणे 400 ते 500 ग्राम प्रति गुंठा या ठिकाणी हे बियाणं लागत असतं. आणि विशेष म्हणजे फक्त याला भुरीसाठी कंट्रोल करायची, बाकी काही करायची गरज नाही. याला भुरीचे जे 1-2 जर स्प्रे झाले तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी शेपूचं मालामाल करून देणारं पीक आहे. बाजारभाव सुद्धा याला 2,500 ते 3,000 रुपये प्रति शेकडा आहे, चांगल्या पद्धतीने आहे आणि विशेष म्हणजे कोणी करत नाही, त्यामुळे काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा, निश्चितच बाजारभाव आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळते. हे निश्चितच महत्त्वाचे जे 4 ते 5 पीक आहे हे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडले असेल अशी अपेक्षा आहे. आवडले असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.